श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 26 ऑगस्टला आहे गोकुळाष्टमी म्हणजेच श्रीकृष्ण जयंती, ज्याला आपण कृष्ण जन्माष्टमी असे सुद्धा म्हणतो. तर या दिवशी तुम्हाला काही गोष्टी आहेत ज्या चुकूनही करायच्या नाहीत. जवळजवळ बऱ्याच लोकांना या गोष्टी माहीत नसतात आणि आपल्याकडून काही चुका या नकळतपणे या दिवशी होत असतात आणि याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते मात्र आपल्याला भोगावे लागत असतात. गोकुळाष्टमीचा जो दिवस आहे तर तो कृष्ण जयंती म्हणून साजरा केला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण श्रीकृष्णाची जर खास पूजा केली तर आपल्याला त्याचे चांगले असे फळ मिळत असते आणि आपण श्रीकृष्णाला या दिवशी पाळण्यामध्ये ठेवून एक तरी झोका जो आहे तर तो अवश्य द्यावा, याचे आपल्याला दीर्घकाळ टिकणारे पुण्य प्राप्त होत असते. ज्याप्रमाणे आपण काही चांगल्या गोष्टी केल्याने त्याचे आपल्याला पुण्य ज्या पद्धतीने प्राप्त होत असते त्याच पद्धतीने जर आपण काही चुका करत गेलो, अगदी नकळतपणे जरी आपल्याकडून चुका झाल्या तरीसुद्धा या चुकांचे परिणामसुद्धा आपल्याला दीर्घकाळ जे आहेत तर ते भोगावे लागत असतात आणि म्हणूनच अशा चुका ज्या आहेत तर त्या आपण करू नयेत. या चुका कोणत्या याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती तर बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण काय करू नये तर ज्योतिषशास्त्रानुसार म्हटलं जातं की या दिवशी श्रीकृष्णांच्या पाठीचे दर्शन करू नये. जर तुम्ही मंदिरामध्ये दर्शनासाठी गेला तर चुकूनही श्रीकृष्णाच्या पाठीचे दर्शन करू नका किंवा आपल्या घरामध्ये जी श्रीकृष्णाची मूर्ती असते, बाळकृष्णांची जी मूर्ती आहे ज्याची आपण पूजा करतो, तर यासुद्धा मूर्तीची पाठ जी आहे तर ती आपल्याला या दिवशी पाहायची नाही, तिचं दर्शन करायचं नाही. कारण असं जर केलं तर आपले पुण्य कमी होते. श्रीकृष्णाच्या पाठीवरती अधर्माचा वास असतो, त्यामुळे पाठीचे दर्शन केल्यामुळे आपल्यामध्ये सुद्धा अधर्म वाढतो. म्हणून चुकूनही श्रीकृष्णाच्या पाठीचे दर्शन हे गोकुळाष्टमीच्या दिवशी करू नये. यानंतर आहे ते म्हणजे या दिवशी तुळशीची पाने तोडू नयेत. भगवान श्रीकृष्ण जे आहेत तर ते विष्णूंचेच अवतार आहेत आणि श्रीहरी विष्णूंना तुळस जी आहे तर ती अतिशय प्रिय आहे. तुळशीशिवाय पूजा जी आहे तर ती सुद्धा अपूर्ण मानली जाते. तसेच नैवेद्यावरती जर तुळशीपत्र नसेल तर तो नैवेद्यसुद्धा पूर्ण होत नाही, तो नैवेद्य स्वीकारला जात नाही. एवढं महत्त्व जरी तुळशीला असलं तरीसुद्धा या दिवशी तुळशीची पाने तोडायची नाहीत. जी काही पाने आपल्याला लागणार आहेत तर ती आपल्याला आदल्या दिवशी तोडून ठेवायची आहेत, कारण तुळशीचं जे पान आहे तर ते कधीही शिळं होत नाही.
त्यामुळे आदल्या दिवशी पाने तोडायची आणि आपल्याला जन्माष्टमीच्या दिवशी त्या पानांचा वापर करायचा आहे. नैवेद्यावरती ही पाने ठेवायची आहेत, श्रीकृष्णांना सुद्धा पाने अर्पण करायची आहेत. त्याचप्रमाणे तुळशीच्या झाडाखाली जी पडलेली पाने आहेत तर ती तुम्ही घेऊ शकता, परंतु तुळशीची पाने जी आहेत तर ती आपल्याला तोडायची नाहीत. तुळशी मातेला आपल्याला स्पर्श करायचा नाही, कारण बघा तुळस ही अत्यंत प्रिय आहे. प्रत्येक हिंदूच्या दारामध्ये तुळस असते, परंतु आपण या दिवशी जर तुळशीला स्पर्श केला तर तुळशी मातेचं सुद्धा जन्माष्टमीचं जे व्रत आहे तर ते असते आणि ते व्रत तिचे मोडते आणि मग तुळशी माता नाराज होते आणि ते व्रत मोडल्याचे जे पाप आहे तर ते आपल्याला लागते. म्हणून या दिवशी तुळशीला स्पर्श करू नये. तुळशीला आपल्याला पाणी सुद्धा या दिवशी घालायचं नाही. एकादशीच्या दिवशी सुद्धा तुळशीच्या बाबतीत आपण या गोष्टी पाळत असतो आणि एकादशीच्या दिवशी जे जे नियम आपण पाळतो ते सर्व नियम हे आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सुद्धा पाळायचे असतात. त्यामुळे तुळशीला पाणी घालायचं नाही, तुळशीला स्पर्श आपल्याला करायचा नाही. यानंतर काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला घालायचे नाहीत, याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. पूजा करताना काळ्या रंगाचे कपडे घालणे आपल्या हिंदू धर्मामध्ये वर्ज्य सांगितलेले आहे, त्यामुळे काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते सुद्धा या दिवशी घालू नका. तुम्ही जर उपवास करणार असाल तर आपलं जे उष्ट आहे म्हणजे उपवासाचे जे काही पदार्थ आहेत तर ते आपलं उष्ट कोणालाही देऊ नका. तसेच इतरांचं उष्ट आपल्याला खायचं नाही, आपल्याला त्या उपवासाचं पावित्र्य जे आहे तर ते राखायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्यासुद्धा परिधान करू नयेत. कोणाचाही आपल्याला या दिवशी अपमान जो आहे तर तो करायचा नाही, कोणालाही दुखावू नये, आपल्यामुळे कोणी नाराज होईल तर असं अपशब्द आपल्याला कोणाला बोलायचे नाहीत, कोणालाही दुखावायचं नाही, याची सुद्धा काळजी आपल्याला घ्यायची आहे. या दिवशी खोटे बोलू नये. तसेच तुम्ही जर उपवास करत असाल तर या दिवशी बेडवरती झोपू नये. या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन सुद्धा करायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर कोणत्याही प्रकारची जीवहत्या करायची नाही, अगदी मुंगी सुद्धा मारू नये, नखे केस कापू नयेत, तसेच केस जे आहेत तर ते धुवू सुद्धा नयेत. आता जी जन्माष्टमी आहे तर त्याच दिवशी श्रावणी सोमवार सुद्धा आहे, त्यामुळे केस हे धुवायचेच नाहीत, केसांना तेल सुद्धा मालिश करायचं नाही, घरामध्ये कलह वादविवाद या गोष्टी करायच्या नाहीत, कोणासोबतही दुराचार करू नये, कोणावरतीही अन्याय आपल्याला करायचा नाही. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला काही पदार्थ खाणे सुद्धा टाळायचं आहे. जसं की तुम्ही उपवास करत असाल तर त्यासाठी तुम्हाला साधे मीठ न वापरता सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. आपल्याला या दिवशी तामसिक अन्नपदार्थ जे आहेत जसं की कांदा लसूण असेल, मांसाहार असेल तर हे सुद्धा वर्ज्य करायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी घेवडा जो आहे तर तो सुद्धा खायचा नाही, बारली खायची नाही, वांगी, मुळा, मसूर, तूर तर ह्या ज्या भाज्या आहेत तर त्यासुद्धा खाऊ नयेत.
या दिवशी तांदूळ खाऊ नये. तांदळाचे पदार्थ असतील, भात असेल तर हे खाण्यासाठी सुद्धा सक्त मनाई आहे. कारण बघा, कोणत्याही एकादशीला सुद्धा तांदूळ खाल्ला जात नाही आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सुद्धा आपल्याला तांदूळ जो आहे तर तो खायचा नाही. पूजेमध्ये तुम्ही तांदळाचा वापर करू शकता, परंतु खाण्यासाठी आपल्याला तांदूळ जो आहे तर तो चुकूनही खायचा नाही. तर असे काही पदार्थ आहेत जे आपल्याला आवर्जून या दिवशी वर्ज्य करायचे आहेत. तसेच या दिवशी आपल्याला बाहेरचं खाणं, हॉटेलचं खाणंसुद्धा टाळायचं आहे. पान जे आहे तर ते सुद्धा या दिवशी खाऊ नये. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, याचं पालन आपल्याला या दिवशी करायचं आहे. बऱ्याच लोकांना या गोष्टी माहीत नसतात.